ए, तुझा बेल्ट काढलाय तो वर लटकवलेला, त्याला खेळतय. कायम कुटानेच करत रे. अरे बाबा शंभू, कायम भांडणं लावायचे काम करतो कडे हो माझे. कशाला करतो रे बाबा उद्योग? परत ती तुझी आई मला हे करती, बोलती की तुम्हाला कळत नाही का आणि कुठं काय कळत नाही का? तर मी सांगितलंय तुला काढायला ते खेळायला. त्याने कुठं बी जाऊन काढता ते वरती ठेवलं होतं म्हणजे काय? मी तर तुझ्याजवळ तिथंच बसलोय की रे ते बेडवरती. बघ, त्याच्या आईचा बेल्ट आहे म्हणून कसा. अरे देवा, मला वाटलं त्याच्या आईचा बेल्ट काढला म्हणून मारतोय काय. ते ह्यालाच खेळायचं होतं म्हणून मारतोय. अरे बाबा ओ. पण बाबड्या ना रोबाबातच जगतो गड्या, खरंच ना, खतरनाकच मांजर आहे गड्या. हे पोरगी मस्त राणीसारखी जगती, एक नंबर. आणि तो तर काय प्रिन्सच आहे बाबा, त्याचा काय नादच नाही त्या पोराचा. नाही हो. गळ्यात घालू का तुझ्या? ए अयो, अरे लयच कुटाने करतय रे हे. दुसरं खेळायलाच नसन बाळा, बॉल नसतील, काहीच नसन, तेच सापडलं असन. काय रे एवढे? अयो, कुठून काढलंय फुल? कुठून काढलंय? अवघड खेळी देवा, काय करावं या पोरांचं.
बघ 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 कसा खेळतोय, बघ कसा खेळतोय. कुटाने करायला लागतील ना दोघं जण, असं कसं एकट्याला थोडी होत असतो बाळा ते. काय खेळावं आणि काय करा. ते बघ ते बघ ते डोक्याचं काय. बाप लेकाला काम तरी काय रे तुम्हाला. माझी पोरगी एक नंबर आहे, पोरगी हुशारच आहे तुमच्यापेक्षा, दोघापेक्षा पोरगी हुशार आहे माझी. एक झालं की एक, एक झालं की एक, एक झालं की एक, लगेच चालू असते. कशासोबत खेळावं, काय करावं. फुलं आहे ते फुल, ते बघ किचन मध्ये जाते.